नमस्कार महाराष्ट्र, मी डॉक्टर कविता राणे. या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात दोन चर्चा सुरू आहेत. एक आहे जागा वाटपाची आणि दुसरी त्याच्या जोडीला असलेली उमेदवार निवडीची. या सगळ्यामध्ये महाराष्ट्राचं लक्ष लागलंय कोण कुठून कुठे जातंय याचं. खरं तर 2019 पासून हे चित्र महाराष्ट्राला काही फारसं नवं राहिलेलं नाहीये, पण सध्या जो ओढा आहे तो भाजपकडे नाही तर शरद पवार यांच्या पक्षाकडे दिसतोय. गेल्या काही दिवसांमध्ये शरद पवार यांच्या पक्षामध्ये अनेक जणांनी येण्यासाठी त्यांची भेट घेतली, त्याच्या चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणात जोरदार सुरू आहेत. पण हे सगळं होत असताना एक नेतृत्व महाराष्ट्रातलं असं होतं ज्यांनी काळाची पावलं ओळखली असं म्हणायला हवं आणि लवकरच शरद पवार यांची भेट घेतली. अर्थात ही भेट फक्त राजकीय नव्हती, त्याच्यानंतर त्यांनी प्रवेश केला आणि कोल्हापूरसह अवघ्या महाराष्ट्राच्या भुवया उंचावल्या. नाव तुम्ही ओळखलंच असेल, samarjeet singh ghatge आत्ता माझ्यासोबत स्टुडिओमध्ये आहेत. खूप खूप स्वागत आपलं.
Yes, thank you so much.
मी आत्ता जी ओळख सांगितली ती अख्ख्या महाराष्ट्राला माहीत झाली. अर्थात तुम्ही ह्या प्रश्नाचं उत्तर बऱ्याच मुलाखतींमध्ये दिलंय, तरी पण मला तो विचारण्याचा मोह आवरत नाहीये. भाजपमध्ये काम करणारा माणूस, देवेंद्र फडणवीस यांचा ब्ल्यू आईड बॉय असं ज्यांच्याकडे पाहिलं जात होतं, जे कधीही भाजप सोडतील असं वाटतही नव्हतं, कुणी विचारही केला नव्हता, अचानक विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर तुम्ही शरद पवारांकडे जाण्याचा निर्णय घेतलात, हे कसं काय? म्हणजे एका हिंदुत्ववादी पक्षाकडनं धर्मनिरपेक्ष अशी आपली ओळख असणाऱ्या पक्षाकडे जाण्याचा हा प्रवास का स्वीकारला?
सर्वप्रथम मी NDTV मराठीच्या आपल्या चॅनलचा मनापासून आभार व्यक्त करतो की आपण मला या कार्यक्रमाला इन्व्हाइट केलं. एक चांगला प्रश्न आपण विचारला. हिंदुत्व पार्टीपासून धर्मनिरपेक्ष पार्टीमध्ये आपण जर म्हटला, मी ज्या घराण्यातून आहे, राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराजांच्या घराण्यातून आहे, तिथं पहिल्यापासून तुम्ही जर माझी भाषणं बघितली, मी पुरोगामी विचारांनीच भाषणं केलेली आहेत आणि मी ती भूमिका कागलमध्ये नेहमी ठेवलेली आहे आणि करत आलो आहे. राहिला प्रश्न, मी आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायचा निर्णय का घेतला? जसं आपल्याला माहिती आहे की आपण स्वतः आता ओपनिंग लाईनमध्ये बोलला की 2019 पासून हे जागा वाटपाचा तिढा नवीन काही नाही आहे. त्याचं सगळ्यात मोठं नुकसान मलाच झालं. 19मध्ये मला अपक्ष उभं राहावं लागलं, मला EVM मशीनवर कधीही कमळ मिळालं नाही.
ओके.
आणि आता परत जेव्हा माननीय अजितदादा महायुतीमध्ये आल्यानंतर 2 जुलैमध्ये, तेव्हापासून मी देवेंद्रजींना सांगत होतो की पुढे जाऊन ही सिच्युएशन निर्माण होणार आहे. मी खासदारकीपर्यंत माझं जो काही कर्तव्य माझ्या पक्षातर्फे मी ते पार पाडीन आणि त्यानंतर मला साहेब माझ्या मतदारसंघाच्या परिवर्तनासाठी हा निर्णय घ्यावा लागेल. आणि मी सांगून ही सगळ्या गोष्टी करून मी आदरणीय पवार साहेबांची भेट जुलै अँड ऑगस्टमध्ये घेतली आणि त्यानंतर देवेंद्रजींना परत भेटून सांगितलं की मला हा निर्णय घ्यावा लागेल आणि त्याप्रमाणे मी आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रवेश केला.
देवेंद्रजींचं काय म्हणणं होतं? कारण त्यांचे तर खूप जवळचे होतात, तरुण नेतृत्व त्यांनाही खूप आवडतं, म्हणजे ते नर्चर करतात. मग तुम्ही जात होता त्यावेळेस थांबवण्याचा प्रयत्न नाही झाला?
थोडा काही 2-3 गोष्टी त्यांनी विनंती केली, पण त्यांनाही ओव्हरऑल माहीत आहे की मी काय काम केले, मी किती माझ्या मतदारसंघासाठी धडपड केलेली आहे आणि त्यांनाही माहिती आहे की जे माझ्यावर झालेलं आहे ठीक आहे, त्या त्यावेळीच्या परिस्थितीप्रमाणे चुकीचंच झालेलं आहे आणि आत्ता पण सिच्युएशन कोणाच्या हातामध्ये नाही आहे. त्याच्यामुळे एका लिमिटच्या पुढे फार पण त्यांनी आग्रह धरणं त्यांनाही मान्य होतं की हे योग्य नव्हतं.
तुम्ही शाहूंच्या घराण्याचा वारसा सांगता. महाराष्ट्रासाठी जी नावं महत्त्वाची आहेत, शिवाजी महाराजांचं नाव महत्त्वाचं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव महत्त्वाचं आहे, तितकं शाहूंचं नावही महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे नाव महाराष्ट्राला पुरोगामित्वाची दिशा देतं. अशा एका घराण्यातनं येताना एक अर्थातच बर्डन्स असतात. तुम्हाला कधी असं नाही जाणवलं का की जे विचार आपल्या घराण्याचे आहेत त्या विचारांपासून जराही आजूबाजूला न होणं ही त्याची खरी ओळख आहे? तर आत्ता जेव्हा तुम्ही एका भूमिकेतनं दुसऱ्या भूमिकेकडे जाता, एका विचारातनं दुसऱ्या विचाराकडे जाता, तुमच्या मतदारांना, तुमच्या मतदारसंघातल्या माणसांना, त्या नेत्यांना पटवून सांगताना कधी अडचण होत नाही?
नाही, कागल गडहिंग्लज उत्तूर विधानसभेच्या माझ्या लोकांनीच मला आग्रह होता की आपण हा निर्णय घेतला पाहिजे. त्याच्यामुळं आत्ता जर आपण बघितलं तर ह्या निर्णयामुळं या परिवर्तनाची लाट आणखीन मोठी होत चालली आहे, कारण हे ग्रासरूटमधून एक मागणी होती की आपल्याला हा निर्णय घ्यावा लागेल. सर मला काय फार पटवायचं गरज लागली नाही, जनतेनेच हे ठरवलेलं आहे की हे परिवर्तन करायचं आहे.
म्हणजे राजकीय गरजांसाठी ऐतिहासिक ओळखींची तडजोडी चालू शकतात.
परत आपण हा प्रश्न विचारल्याबद्दल आभार व्यक्त करतो. मॅडम, आपण राजेशाहीत नाही आहोत, आपण लोकशाहीत आहोत. राजेशाहीवरून लोकशाहीमध्ये आपण हे रूपांतर केलं पाहिजे हे राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराजांचं स्वप्न होतं आणि ते खरं रियालिटीमध्ये आणलं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. आपल्याला लोकांची कामं करायची असेल तर संवैधानिक पद घेतल्यावर माझ्या नावामध्ये राजे आहे तो आता संवैधानिक पद नाही आहे, त्यात काळ इरा संपला आहे, त्यात एवढा काय ते इरा नाही आहे.
ती आता ओळख आहे, तो इथे ओळख. हा, बरोबर.
आपण लोकशाहीत आहोत. बाबासाहेबांच्या संविधानाच्या अंतर्गत लोकांमधून निवडून येऊनच संवैधानिक पद घेऊन आपण लोकांची कामं करू शकतो. आणि संवैधानिक पद घ्यायचं असेल तर इलेक्शन जिंकायला लागते आणि इलेक्शन जिंकायचं असेल तर तुम्हाला पार्टीचं बॅकिंग लागते. अपक्ष उभारून मी बघितलंय, असं तर नाही आहे की माझ्या हातामध्ये तिकीट होतं आणि पुढे सत्ता येणार नाही का सत्ताच्या हेवापोटी मी माझ्या नेत्याला सोडून पळून जाऊन तिथं गेलो, असं तर नव्हतं, बरोबर.
म्हणून
त्याच्यामुळं माझ्या मतदारसंघाच्या परिवर्तनासाठी हा निर्णय मी घेतला.
आता तुम्ही म्हणालात की असं नव्हतं की माझ्याकडे उमेदवारी होती, माझ्याकडे तिकीट होतं आणि मला फक्त सत्तेत जाण्याची आवड होती म्हणून. मग उमेदवारी न मिळणं ही एकमेव अपरिहार्यता आहे की स्थानिक काही आणखीन मुद्दे होते ज्यामुळे तुम्हाला असं वाटलं की मला हा निर्णय घ्यावा लागणार?
एक आहे की आता मी अशा फेजमध्ये जेव्हा काम करतोय, माझ्यासाठी कागलचं जे परिवर्तन आहे हे फार मोठा विषय आहे.
बर.
त्याच्यामध्ये आता कोणाला फक्त पाडण्यासाठी मी आता निर्णय घेत नाही.
ओके.
संविधानामध्ये आपण जेव्हा जिंकतो तेव्हा कोणतरी पडणार आहे, मी त्याच्याकडे तसंच म्हणून बघतो. कारण तुम्ही काय प्रश्नाला यायचा प्रयत्न करताय मी ते पुढेच करून तुम्हाला सांगतो. फॉर मी विरोधकला पाडणं हे माझ्यासाठी टॉप प्रायोरिटी, ते बाय the way होणार आहे.
ओके.
माझ्यासाठी प्रायोरिटी आहे की जे आपल्या माझा जो विधानसभा आहे त्याचा शाश्वत विकास आपल्याला करायचा आहे. कारण कागलगडी आता आपण मला म्हटलं शाहू महाराज, मला खरं सांगा कोल्हापूरच्या बाहेर मुंबईमध्ये किती लोकांना माहिती की शाहू महाराज कागलचे आहेत, हे माहिती आहे का?
नाही, बऱ्याच जणांना नसेलच माहिती.
का माहीत नाही? आणि ही ओळख निर्माण करायची असेल तर हे माझं जे स्वप्न कागल गडहिंग्लज उत्तूरबद्दल आहे ते एवढं मोठं आहे की कोणाला पाडण्यासाठी आता मी राजकारण करत नाही.
आता तुम्ही आलातच आहात त्या मुद्द्याकडे, तर मी तुम्हाला त्याच्यावर आणखी एक विचारते. खरं तर कागल हा मतदारसंघ असा आहे की हसन मुश्रीफ जे गेल्या कित्येक वर्षांपासून तिथलं प्रतिनिधित्व करतात.
जी
फक्त प्रतिनिधित्व नाहीये, ते मंत्रिमंडळातलं एक खूप मोठं नाव आहे. कितीतरी मिनिस्ट्रीज आहेत ज्या त्यांना मिळाल्या. मग असं काय आहे की जे कागलमध्ये झालं नाही म्हणून तुम्हाला वाटतंय की मला तिथे आमदार बनायचं आहे आणि तिथल्या विकासासाठी काम करायचं? कुठल्या गोष्टी आहेत असं तुम्हाला वाटतं की त्या व्हायलाच हव्या होत्या, झाल्या नाहीये?
पहिलं थोडंसं मी ओपनिंग लाईनमध्ये सांगतो की आपण थोडंसं त्यांचे सगळे स्पीचेस कव्हर करा. आता त्यांचं लास्ट वीक पुण्यात झालेला मेळावा बघा, इचलकरंजीचा बघा आणि मुंबईचा बघा, त्यांचं 50-60% भाषण माझ्यावर आहे.
ओके.
मी काय म्हणतोय आता माझ्यावर वैयक्तिक टीका करणं, माझ्या फॅमिलीवर किंवा काय असेल, खरंच 25 वर्षात तुम्ही काम केलं असतं तर एवढं samarjeet ghatgeवर टीका करायची आवश्यकता का वाटते? पहिला विषय. आता आपण जे मिनिस्ट्रीज बोलला त्याच्यावर थोडंसं मी ॲड करतो की ह्या प्रत्येक मिनिस्ट्रीबद्दल जर मला तुम्ही एक 5 मिनटं दिले तर मी ह्याच्यावर बोलू शकतो की ज्या ज्या मिनिस्ट्रीज त्यांच्याकडे होत्या त्या मिनिस्ट्रीचं कागल सर त्याला लेटेस्ट बघू. आता ते वैद्यकीय शिक्षण मिनिस्टर आहेत, त्यांना आदरणीय अमित शाह साहेबांना कार्यक्रमाला बोलवायचं होतं, तर अमित शाह साहेब का आले नाही हा संशोधनचा भाग वेगळा. 1100 बेडचं हॉस्पिटल आपण कागल कोल्हापूरमध्ये करण्याच्यासाठी करतोय. असा हा प्रश्न का पडत नाही की हा असं हॉस्पिटल तुम्हाला कागलला का करता नाही आलं?
ओके.
त्या मिनिस्ट्रीचा उपयोग काय झाला कागलला? आज तुम्हाला मी सांगू कागलमध्ये madam, we don't have a cardiologist. आपल्याकडे हार्ट डॉक्टर कागलमध्ये नाही आहे, कागल तालुक्यात, सांगतो ना तुम्हाला.
बर.
आणि वैद्यकीय शिक्षण मंत्रीपद कागलमध्ये आहे. कागल ते कोल्हापूरच्या ॲम्ब्युलन्सच्या प्रवासामध्ये आत्तापर्यंत 20 वर्षामध्ये जेवढी लोकं गेलेली आहेत 67% लोकांची मृत्यू झाली आहे, कारण आमच्याकडे कार्डिओलॉजिस्ट नाही. कागल शहर, गडहिंग्लज शहर आणि मुरगुड शहरामध्ये जे काय CPRs आहेत त्यांना आज ऑपरेशन थिएटर बांधण्यासाठी पैसे पाहिजे, इक्विपमेंटसाठी पैसे पाहिजे आहेत, त्याच्याकडे डायलिसिस सेंटर नाही ते करायसाठी पैसे पाहिजे. या सगळ्यांना आपण पैसे आणू शकलो नाही, त्यांना पैसे आणायची फार मोठी गरज आहे. लेडीज टॉयलेट्स नाही आहेत.
हे पैसे पहिले आणले पाहिजे. आणि मी जर वैद्यकीय शिक्षण मंत्री असतो तर कोल्हापूरला जसं हॉस्पिटल केले त्याच्या आधी भूमिपूजन मी कागलला करून तेवढी फॅसिलिटीज कागलला आणणं आणि कागलच्या लोकांना परत कधी ट्रीटमेंटला कोल्हापूरला जायची आवश्यकता लागायला नाही पाहिजे. हे एक छोटं उदाहरण मी एक मिनिस्ट्रीचं दिलं.
ओके, हे तुमचं स्वप्न आहे. पण आत्ता तुम्ही जी मला आकडेवारी सांगितलीत किंवा ज्या मायन्यूट लेवलला तुम्ही तुमच्या मतदारसंघाचा विचार करता की एक कार्डिओलॉजिस्ट नसेल तर काय होतं, खरं तर हा विचार प्रत्येक लोकनेत्यानं, ज्यांना नेता व्हायचा त्यांना करण्याची गरज आहे, कारण आज प्रत्येक मतदारसंघामध्ये काही ना काहीतरी कमी. खरं तर असा विचार करणारे नेते हे लोकसभेचा मार्ग धरतात.
<laughs>
तुम्हाला विधानसभेसाठीच का अडकून राहायचंय? म्हणजे ही तुमची इच्छा आहे की पुन्हा एकदा ही अपरिहार्यता आहे?
मी पहिलं माझा गड जिंकणार, मी माझा पहिला कोंढाणा जिंकणार, हे माझी पहिली प्रायोरिटी आहे.
पण इच्छा आहे लोकसभेमध्ये जाण्याची
नाही नाही, माझी काही इच्छा नाही.
का?
पहिलं आपलं विधानसभेचं, मला स्टेट पॉलिटिक्समध्ये
पण आता तर 2024च्या याला तुमचं नाव होतं ना चर्चेमध्ये.
पक्षाची एक चर्चा होती, पण मी त्या लोकसभेला आपण विचारल्याबद्दल आभारी आहे, मी नकार दिला.
हम्म
मी स्ट्रेट फॉरवर्ड त्या ह्याला नाही म्हटलं.
हम्म
एक तर जे आता शिवसेनातून उभारले संजय दादा मंडलिक साहेब, त्यांची माझी एक चांगली मैत्री आहे.
हम्म
आता ठीक आहे, ते महायुतीचे घटक आहेत म्हणून आम्ही दुसऱ्या बाजूला आहे, पण मला त्यांच्या उलटा प्रचार काही करायचा नाही, मला त्यांच्या आडी यायचं नव्हतं, म्हणून मी त्यांना शब्द दिला होता की मी तुमचा पूर्णपणे प्रचार करीन.
हम्म हम्म
आणि माझी त्यांची एक ओळख होती, त्याच्यामुळं मला त्यांचं तिकीट माझ्यामुळं कापलं गेलं हे आरोप माझ्यावर नको होते.
हम्म
आणि महायुतीमुळं माझ्या मतदारसंघाची अडचण झाली म्हणून मग दुसऱ्यांच्या मतदारसंघात मी जाऊन माझं पुनर्वसन करायचं हे मला मान्य नव्हतं.
हम्म
आणि संजय दादांचं तिकीट कापायचं माझ्यामुळं कापलं गेलं हे माझ्यावर आरोप नको.
हम्म
स्वर्गीय मंडलिक साहेबांचे चिरंजीव आहेत. आणि दुसरा विषय असा होता की जेव्हा राष्ट्रीय शाहू महाराजांचं नाव, छत्रपती शाहू महाराजांचं नाव आलं तेव्हा मी पक्षांना बोललो की शाहू महाराजांच्या विरुद्ध उभारून त्यांना पाडण्याचं काम मी करणार नाही आणि त्याच्यासाठी मी चक्क नकार दिला.
हम्म हम्म
मी म्हटलं ठीक आहे, पक्षाचा मी प्रचार करीन आणि मी प्रामाणिक संजय मंडलिकांचा प्रचार शाहू महाराजांच्या विरुद्ध केला, पण शाहू ज्या घराण्याचं गादी आहे त्या गादीविरुद्ध उभारणं आणि त्याच घराण्याचं मी वंशज असून त्यांच्या विरुद्ध मला उभारायचं नव्हतं, त्याचा मी नकार पक्षाला दिला.
हम्म हम्म. मग जसं त्या मतदारसंघाला तुम्ही नकार दिलात की माझा सोडून मी कुठल्या मतदारसंघामध्ये जाणार नाही, मग तसं विधानसभेला तुम्हाला काही वेगळ्या मतदारसंघाची चॉईस नसती का करता आली, की गरज नाही वाटली?
नाही, काही विषय नव्हता. नाही नाही, मी <clears throat> कागलमध्येच होतो आणि ते मी पक्षाला, मला काय विधान परिषद नको, मी कागलच लढणार आणि मी कागलच लोकांसाठी परिवर्तन करून आणणार.
अच्छा, राजांचा हट्ट.
काही म्हणा त्याला तुम्ही. <laughs>
अरे मला एक सांगा, हा प्रश्न मला नेहमी पडतो, तर तुम्ही मगाशी पण मला म्हणालात की आता काही राजे बिजे काही राहिलेले नाहीयेत, तसं राहील नाहीये, आपण लोकशाही व्यवस्थेमध्ये आहोत.
राजेशाही राहिली नाहीत.
पण तुमची नावं बी आम्हाला फार आवडतात, एकदम समरजित सिंग वगैरे असे मोठं नाव असतं. हे सगळे लेगसी जेव्हा आपण घेऊन जातो लोकांमध्ये, लोक राजे हाक मारतात, लोक मान देतात, त्यांचं म्हणणं असतं की तो गादीचा मान आहे म्हणून, त्याला काही अधिकार नसले तरी लोकांच्या मनातली ती भावना असते. या सगळ्याचं ओझं होतं, फायदा होतो, तोटा होतो, काय असतं हे?
चांगला प्रश्न आहे. आतापर्यंत कुठल्याच चॅनलनी मला हा विचारला नाही. तिन्ही होते.
हम्म.
आम्हाला जेवढे लोक आदर पण करतात, तर काही लोकांना असं त्याच्यावर आरोप करायचे धंदे पण करायचे असतात की राजे लोक असे असतात, तसे असतात.
हम्म. हम्म. हम्म.
सो जेवढं आम्हाला लोकांनी रिस्पेक्ट पण दिली आहे, आम्ही अशा काळातून पण गेलो आहे की जिथं मी माझ्याबद्दल बोलतो की हे राजे आहेत, ह्यांचं काही संबंध नाही.
हम्म.
एक मी सांगतो, शाहू महाराजांच्या घराण्याचं वंशज म्हणून आमचं जे घाटगे घराणं आहे यांनी नेहमी लोकसेवेमध्ये केलं. आम्ही नेहमी जनतेत आहोत.
हम्म.
म्हणजे असं जनतेत जाऊन काहीतरी वेगळं करायचं असं काही नाही.
हम्म.
पिराजीराव महाराजांपासून बाळ महाराजां, स्वर्गीय राजेसाहेब, आम्ही नेहमी लोकांमध्येच आहोत. आम्ही लोकांसाठी सेवा केलेली आहे, ते आमच्या रक्तात आहे.
हम्म.
हे संविधानिक पद काय माझ्यासाठी मी करत नाही आहे, मला लोकांची अधिक सेवा करायची आहे.
हम्म.
I am proud, मला अभिमान आहे, मी त्या घराण्यातून आहे, मला अभिमान आहे, पण कुठली खोटी प्रतिष्ठा माझ्यात नाही आहे.
हम्म. हम्म.
आज आम्ही जे ग्रुप त्या कारखाना, बँक आणि हे सगळं तयार केले, आमचं अस्तित्व राजेश जेवढं आहे तेवढं ह्या संस्था चांगल्या चालवल्या, याच्यामुळं माझं आता शाहू कारखान्याला 70 पुरस्कार मिळालेत.
हम्म.
या नंबर 1 आज महाराष्ट्र देशामध्ये विथ हायेस्ट पुरस्कार. सो माझं मत आहे की लेगसीबद्दल मला अभिमान आहे, बट त्याची कुठलीही खोटी प्रतिष्ठा मी बाळगत नाही.
हम्म.
मला वाटतं ते
तुम्ही मला म्हणालात की फायदा पण होतो, तोटा पण होतो, ओझं पण होतो. तोटा काय होतो मग?
तोटा म्हणजे हे असे आरोप करायचे, हे तोटा नाही, ओझं होतं.
हम्म.
हे लोक आरोप करतात, कधी कधी टार्गेट केलं जातं आणि त्याच्यामुळं पण that is okay.
हम्म.
आता माझं मत आहे की प्रत्येकाला संविधानामध्ये ते कमेंट करायचा अधिकार आहे. सो ते ओझं आता ते घ्यायची पण सवय आहे. आणि ओझं बेसिकली जी लेगसी जेवढी मोठी आहे ना, तर प्रेशर आहे, कारण आपली स्पर्धा आपल्यावरच आहे की जेवढं आमच्या पूर्वजांनी काम केलं तेवढं आमच्यामध्ये ते प्रेशर आहे की तेवढंच न्याय आपण दिलं पाहिजे.
हम्म. ओके. हम्म. हम्म. हम्म.
आणि त्याच्यासाठीच आपण ही इलेक्शन लढून घेतोय की मला ते काम करायचं असेल तर संवैधानिक पद घेतल्याशिवाय मला तेवढी कामं करता येणार नाहीत.
ते करता येणार. पण आत्ता जे तुम्ही मला म्हणालात की मग आरोप होतात, त्याचं तोटे सहन करावे लागतात कारण रॉयल फॅमिलीमधनं आत्ता कालपासून ज्या बातम्या येत आहेत.
माझ्यापेक्षा माझ्या कुटुंबाच्या लोकांना मला सवय आहे, पीपल इन my family, माझ्या पत्नी, माझ्या आई, ते सगळे ड्रॅग केले जातात.
पण काय आहे ते कालपासून काय सुरू आहे? जमिनींचे काही वाद आहेत, तुमच्या जमिनींवर काहीतरी आंदोलनं होत आहेत, काय काय सुरू आहे हे सगळं?
हो, मी काय म्हणतोय, काही असेल, मी जर काही इलेक्शनच्या तोंडावर हे येते हा भाग वेगळा, मी काय चुकीचं काम केलं असेल, माझं मत आहे आदरणीय पालकमंत्री महोदयांना मी सांगतो की तुमच्याकडे सत्ता आहे, तुम्ही एन्क्वायरी लावा ना.
हम्म. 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 हम्म.
थोडी तुमच्यासारखं मी काय भीतीपोटी पळून जाऊन माझ्या नेत्याची निष्ठा विकणार आहे, थोडी पवार साहेबांची निष्ठा विकून मी कुठं माघार घेणार आहे.
हम्म.
तुम्हाला जेवढं काय माझ्यावर वाटतं की समरजित घाटगेंनी चुकीचं केलंय, तुमच्याकडे खाती आहेत, मी तुम्हाला ओपन चॅलेंज देतो, करा एन्क्वायरी, कोर्ट ऑफ लॉ.
हम्म. हम्म.
पण मला विश्वास आहे, कायद्यावर मला विश्वास आहे, मला न्याय मिळेल. तुम्हाला वाटतं मी चुकीचं केले, करा ना.
हम्म.
पण त्याच्यामुळं थोडी ईडीच्या भीतीपोटी जसं तुम्ही पळून गेला, मी थोडी पळून जाणार आहे. मी काही चुकीचं केलं नाही. You are free to take your action.
तुमचा प्रामुख्यानं मतदारसंघातला प्रतिस्पर्धी अर्थातच हसन मुश्रीफ जे आहेत. आता हसन मुश्रीफ यांच्या विरोधात जर तुम्ही लढत असाल तर गेली अनेक वर्ष ते त्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. का लोकांनी हसन मुश्रीफ यांना मतं न देता किंवा न निवडता तुमच्याकडे यावं असं का लोकांना वाटावं?
कारण एक शब्द मी नेहमी वापरला आहे, शाश्वत विकास.
हम्म.
या मतदारसंघामध्ये काहीही लाँग टर्म डेव्हलपमेंट, जसं मी तुम्हाला आरोग्याच्या बाबतीत सांगितलं, आज 5 स्टार MIDC जी आपण बोलला कागलमध्ये आहे, बऱ्याच वर्षापासून 2012पासून ते 24पर्यंत तुम्ही माहिती घ्या, आपण माहिती घ्या, एकही नवीन मोठा मेगा प्रोजेक्ट जो सुरू झाल्यानंतर आला नाही आहे.
हम्म. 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 बर, प्रोजेक्ट्स. हम्म.
प्रोजेक्ट्स नाही आलेले आहेत.
हम्म.
का नाही आले आहेत? Because काय झालं आहे, तिथं जे खंडणीखोर आणि एजंटगिरी ही जी वाढलेली आहे, ह्याच्या भीतीपोटी इंडस्ट्रीज येत नाही.
हम्म.
There is a जमिनीचे किंवा इंडस्ट्री तिथं आल्यानंतर जे राजकीय हस्तक्षेप होतात, आज तुम्ही बघा सगळे MIDC पुण्याच्या बघा, ह्या बघा, ज्या लेवलने ते डेव्हलप व्हायला लागले, ते इंडस्ट्रीज जायला लागलेत.
म्हणजे जमिनींच्या व्यवहारातली खंडणी? हम्म. हम्म.
कागलचं दुर्दैव आहे की इंडस्ट्रीज निपाणीत जायला लागलेत कर्नाटकामध्ये, but not in Kagal.
बर.
Gadhinglaj जे माझ्या मतदारसंघात एक MIDC आहे, ती डेव्हलप इतक्या वर्षापासून पेंडिंग आहे, ती झाली नाही आहे.
हम्म. पण तुम्हाला खरंच असं वाटतंय की हा इतकाच मुद्दा तुमच्यासाठी फायदा, कारण 20 वर्ष 25 वर्ष जो नेता प्रतिनिधित्व करतोय, जो लोकांच्या घरातला झालाय, तर इतकंसं सांगून बरं हे MIDCचे मुद्दे काही नवीन राहिलेले नाही आहेत लोकांसाठी, हॉस्पिटलचे मुद्दे काही लोकांसाठी नवे राहिले नाहीत, ते त्यांनी नाही केलं ते मी करतो असं म्हणून का लोकांनी यावं? असं म्हणजे हसन मुश्रीफांचं काम हे फक्त तुम्ही एवढ्या ह्याच्यामध्ये लिमिट करून तुम्हाला फायदा होणार आहे का?
<laughs> नाही, मुद्दे बरेच आहेत. माझं मत आहे की तेवढा टाईम आणि एवढा आपल्याकडे असेल तर मी बोलू शकतो, त्याच्यामध्ये काही विषय नाही आहे.
बर, पॉइंटर्समध्ये सांगा.
पॉइंटर्समध्ये सगळ्यात महत्त्वाचं की आज युवाच्याबद्दल सगळ्यात महत्त्वाचं जे आपल्याला आज लोकांना व्यवसायामध्ये जसं रोजगार आपण करतो, जसे मी MIDCचं बोललो, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ हे जे आहे हे योजनेच्या माध्यमातून राजे विक्रमसिंह घाटगे कोऑपरेटिव्ह बँकने 130 कोटीच्या वर मुलांना कर्ज दिले.
हम्म. हम्म.
We are number 1 in Maharashtra. याच्या आधी कुठल्याही बँकनी अण्णासाहेब पाटील प्रमोट नाही केलं. का नाही केलं?
एवढ्या 92% मुलं आहेत ना मॅडम, हे फर्स्ट टाइम बिझनेस करायला लागलेत. 92% नोकरी करत होते. त्या 92%पैकी 42% मुलांनी आज रोजगार खाली नोकरी लावायला सुरुवात केली. ही कागलमध्येच निर्माण झाली. याचं कोण विचार करते का? ही सगळ्यात महत्त्वाची बाब आहे.
ते पण त्याच्यातनं प्रॉब्लेम असा होतो ना की ठीक आहे की तुम्ही हे सांगता की तुम्ही काय करणार, तुम्हाला काय करायचं किंवा त्यांनी, जनरली आपण अशा एरामध्ये आहोत की जिथे आरोप केल्याशिवाय निवडणुका होत नाहीत, लोकांना मुद्दा पटून.
आरोप केल्याशिवाय
तर तुमच्याकडे तुम्हाला नाही का वाटत की तुम्हाला याची गरज पडेल म्हणून?
ठीक आहे,
कारण तुम्ही एवढ्या अख्ख्या इंटरव्ह्यूमध्ये जे भाजपनं इतके आरोप हसन मुश्रीफांवर केले त्याच्याबद्दल एकही शब्द बोलला नाही.
आपण विचारलंच नाही मला, तर आपण विचारा, मी सांगतो. <laughs> मी स्वतःहून कसं बोलायचं
मग काय म्हणणं आहे तुमचं हसन मुश्रीफांवर भाजपनं जे आरोप केले त्याच्याबद्दल?
नाही. ईडीचं म्हणताय, भारतीय जनता पार्टीने आरोप नाही केले, मी केले.
ईडीचं, बँकेचं, किरीट सोमय्या आले होते तिथपर्यंत.
किरीट सोमय्या आले, त्यानंतर ते काय झालं, बेसिक जी केस आहे त्यांचे जे काय मनी लॉन्ड्रिंगची ईडीनी केस तयार केली त्या केसचा पाया माझ्या केसमुळे आहे.
हम्म हम्म हम्म
मनी लॉन्ड्रिंगचा विषय किरीट सोमय्या जास्त बोलतील, मला विषय माहीत नाही.
हम्म
मेन केस अशी आहे मॅडम, आणि प्लीज आपण रिसर्च करावं की सरसेनापती संताजी घोरपडे जो कारखाना आहे त्याच्यामध्ये मुश्रीफ साहेबांनी नेहमी म्हटलं की 40,000 सभासद आहेत आणि त्यांनी सुरुवातीच्या काळामध्ये 11, 12, 13मध्ये स्वतःच्या नावाने मिटिंगा घेऊन लोकांकडून पैसे गोळा केले.
ओके.
ओके. आणि तुम्ही जर त्यांचं शेअर स्टेटमेंट ROCमधून मागवलं, 2020चं स्टेटमेंट आहे, मी तुम्हाला एक कॉपी देतो, लेटेस्ट तुम्ही मागवा.
हम्म
त्यांचे टोटल प्रेफरन्स आणि इक्विटी शेअर होल्डर्स जे आहेत 77 crores, तेव्हा ते 13 ते 14 कंपन्यामध्येच आहेत. 14 entities hold all the shares of Sir Senapati Santaji Ghorpade.
हम्म
आता तर माझा असा प्रश्न पडतो, मग हे 40,000 सभासद कुठे गेले? मग गोळा केलेले पैसे या 40,000 लोकांच्या नावाने तुम्ही घेतले आणि कुठं डायव्हर्ट केले?
हम्म किती किती घोटाळा आहे असं तुम्हाला वाटतं?
घोटाळापेक्षा मी अजूनही म्हणतो आरोप 40 crores, 10,000च्या हिशोबाने 40 कोटी लोकांकडून पैसे आपण गोळा झालेत.
हम्म
हे ऑन रेकॉर्ड आहेत का? कारण स्टेटमेंटमध्ये दिसते की 14 कंपनी, मग हे 40,000 लोकांचे पैसे कुठं गेले?
हम्म
आजही कुणालाही शेअर सर्टिफिकेट नाही. आपण आणखीन तुमच्या लोकल रिप्रेझेंट माहिती घ्या की सरसेनापती संताजी घोरपडे कारखान्याची जनरल बॉडी कधी ऐकायला मिळते का? जर 40,000 सभासद असेल तर त्याला जनरल बॉडीला तुम्हाला अहवाल पाठवायला लागतो. पुढे जाऊन सांगतो, तुम्ही मला जरा सरसेनापती संताजी घोरपडेचा अहवाल मिळून दाखवा.
अहो, नसतं मिळवलं तुम्ही तर घाटगे साहेब बरं झालं असतं. तुम्ही नसता मिळवलात, नसत्या त्या चौकशा लागल्या, ते गेले नसते तिकडे, तुमची उमेदवारी राहिली असती, कशाला केलं?
<laughs> पण एक सांगू, या सगळ्यामध्ये एक झालं, मी जे काय आरोप केले हे स्वतः आदरणीय मुश्रीफ साहेबांनी सिद्ध केले.
हा.
कारण त्यांना मी काय म्हणतो, आता तुम्ही माझ्या जमिनीबद्दल बोलला, रोज ते माझ्या जमिनीवर काहीतरी बोलतायत की हे करू ते करू. मी काय बोललो, you are free to take any action on me, मी प्रत्येक एन्क्वायरीला सामोरेला जायला मी तयार आहे, बरोबर. ह्यांनी काय म्हटलं की मी पवार साहेबांचं एकनिष्ठ आहे म्हणून माझ्यावर करतात, म्हणून माझ्यावर, आणि एका रात्रीत तुम्ही पळून गेला, बरोबर. मग ईडीची जी काय केस झाली, म्हणजे माझ्या केसवर ईडीची, ती असं आम्ही म्हणायचं का की खरी होती?
या पक्षात म्हणू शकता तुम्ही आता, या पक्षात म्हणू शकता तुम्ही, त्या पक्षात असताना कदाचित अडचण झाली.
हा, नाही, इन जनरल विचारतोय. तेव्हाही बोललो मी माझी भूमिका ठाम घेतली, मी ती केस विड्रॉ केली नाही. अजूनही ती केस मी माझ्या वैयक्तिक पातळीवर 40 कोटी जे लोकांचे पैसे त्याचा फक्त हिशोब द्या. हे बघा, मला काय त्यांना तुरुंगात घालायचं काही इच्छा नाही. त्यांनी ते ॲडमिट करणं, लोकांना ते ऑफिशियली पैसे आणि त्यासाठी गव्हर्नमेंट फाईन्स जे आहे ते देणं की मी पैसे खाल्ले, मी पैसे कुठल्या कंपनीवर डायव्हर्ट केले. तर तुम्हाला एका रात्रीत पळून जाऊन अजितदादांवर जावं आवश्यकता का वाटली, याचंही प्रश्नाचं उत्तर आपण दिलं पाहिजे. सो तो एक माझा विषय होता. आणि जे बाकीचे त्यांनी काय कामं केली नाहीत, तर माझं मत आहे की त्याच्याबद्दल एक वेगळी सिरीज आपण घेऊया.
तो मुद्दा आहे. <laughs> बरं, काल कोल्हापूरमध्ये एक गोष्ट घडली, जे कोल्हापूरमधून तरुण नेतृत्व म्हणून जे प्रयत्न करतात त्यांना मला हे विचारावं लागेल. काल देवेंद्र फडणवीसांनी कोल्हापूरमध्ये एक भाषण करताना असं म्हटलं, मला वाटतं कोल्हापूरच आहे, की महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये वोट जिहाद झाला, मुस्लिमांची मतं कन्सॉलिडेट झाली आणि त्याच्यामुळं हिंदुत्ववादी जे पक्ष आहेत त्यांना फटका बसला. शाहूंचे वारस म्हणून आणि आत्ता शाहू फुले आंबेडकर यांचा वारसा सांगणाऱ्या पक्षातलं एक नेतृत्व म्हणून काम करत असताना तुम्हाला हे पटतंय का, आणि या सगळ्याचा महाराष्ट्राच्या राजकारणावर काय परिणाम होईल असं वाटतंय?
मी ते भाषण ऐकलं नाही आहे and I haven't heard what he has said, so मी त्याच्यावर कमेंट करत नाही. पण एक जनरल माझं म्हणणं आहे, आणि मी हे डिस्क्लेमर करतो नाही तर breaking news नको व्हायला, की शाहूंचा वारस म्हणून आपण काम करताना माझं असं मत आहे, आणि हे माझ्या विधानसभेमध्ये पण मी ते बघतोय की आपण काम करताना कुठलंही स्पेसिफिक जाती ह्याला बघून काम करायचं नाही. माझ्या वडिलांनी नेहमी मला सांगितलं की जातीमध्ये गुंतवणूक करायची नाही, माणसामध्ये गुंतवणूक करायची. शाहू महाराजांनी ते केलं, मी पण तेच केलं. आणि त्याच्यामुळं मला असं वाटतं की येत्या काळामध्ये कास्ट पॉलिटिक्स हे महाराष्ट्रामध्ये प्रिलेव्हंट आहे, पण येत्या काळामध्ये कागल गडहिंग्लज उत्तर विधानसभामध्ये beyond caste lines, beyond party lines एक चांगलं परिवर्तनला बघूनच आपण काम करणार आहे. आणि ज्यांनी ज्यांनी याच्या आधी फक्त कास्टच्या बेसिसवर काम केलं असेल, आता त्या गोष्टी चालणार नाहीत.
धर्माची ओळख बनवून राजकारण ही महाराष्ट्राची ओळख होतीये का, आणि ती महाराष्ट्राला पुढे नेणारी आहे का, किंवा महाराष्ट्राच्या राजकारणासाठी ती योग्य आहे का? काय वाटतं एक तरुण नेतृत्व म्हणून, पक्ष कुठलाही असो तुमचा?
इन जनरल महाराष्ट्र नाही, या देशामध्ये ओव्हरऑल दिसतंय की day by day caste politics important होत चालले आहेत.
आपण गल्लत नको करूया कास्ट आणि रिलिजनमध्ये.
कास्ट, रिलिजन, what ever आपण काही दिसायला लागले. मला असं वाटतं की समाजामध्ये आपल्या आपल्या रिलिजनबद्दल आपला अभिमान आपल्याला वाटलाच पाहिजे, पण that should not become a काय म्हणतो issue of fights between people. मला असं वाटतं लोकांनी एका लेवलच्या पुढे त्याच्यामध्ये तो सोर पॉईंट नाही व्हायला पाहिजे. जसं त्याच्यामुळं मला असं वाटतं की युवकांना आपण जास्त करून प्रोडक्टिव्ह गोष्टीमध्ये आपण जास्त गुंतवलं, जे माझं धोरण आहे बियॉन्ड कास्ट लाईन्स. कारण मी काम करताना मला ह्या समाजाची मतं पडत नाहीत म्हणून त्या समाजात काम केलं पाहिजे. माणसं म्हणून आपण काम करूया, माणसाचं जात फक्त न फक्त जात का समाज,
पण कसं करणार जर कोल्हापूरमध्ये त्या विशाळगडासारखा मुद्दा जर इतका होत असेल तर तुम्हाला खरंच वाटतं का की या आदर्शवादी भूमिका आपल्याला सहज नेता येतील? कारण त्याच्यासाठी पण लढायची वेळ येईल मग.
तशा भूमिका माझ्या घराण्याने घेतलेल्या आहेत. मी तुम्हाला सांगतो, तशा भूमिका जिथं जिथं आपल्या आम्हाला वाटते की घेतलं पाहिजे तशा भूमिका आमच्या घराण्याने घेतल्या आहेत. मी माझ्या घराण्याचं बोलू शकेन आणि मी भूमिका काय घेणार हे मी आपल्याला हे सांगतो. राहिला प्रश्न विशालगडचा, I felt ती लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन पालकमंत्र्यांची जबाबदारी होती. अशी law and order situation develop व्हायला नाही पाहिजे होती. त्याच्याबद्दल I think अधिक पालकमंत्र्यांनी विशालगडच्यावर जास्त दक्षता घेतली असती का, त्यांनी ते अलाव करून दिली का, त्यांना काय त्याचा फायदा होत असेल, हेही महत्त्वाची गोष्ट आहे की मला वाटतं लॉ अँड ऑर्डर टाईट केलं असतं तर ही सिच्युएशन झाली नसती.
बरं, तुम्ही डायरेक्ट इंडिकेट केलं, पण मी त्याच्यावर काही बोलू शकत नाही कारण त्याच्या पलीकडची बाजू जी आहे ती आत्ता माझ्याकडे अवेलेबल नाही आहे. तुम्ही आज स्टुडिओमध्ये आलात त्याच्यामुळे अगदी समोरासमोर बसून छान गप्पा मारता आल्या.
जी,
बरेच प्रश्न बऱ्याच दिवसांपासून मनात होते तेही विचारता आले. पुन्हा पुन्हा या भेटी होत राहतील अशी अपेक्षा करते आणि तुमच्या विधानसभेच्या तयारीसाठी आणि तुमच्या स्वप्नांसाठी तुम्हाला NDTV मराठीतर्फे खूप खूप शुभेच्छा.
yes yes yes, thank you so much, thank you.
आणि या विशेष चर्चेमध्ये आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. ताज्या घडामोडी आणि अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा NDTV Marathi.
हे आहे NDTV आणि आपण पाहत आहात NDTV Marathi.